येवला शहरातील बाजारतळेथील बालाजी मेटल या होलसेल भांड्याच्या दुकानात चोरी झाल्याची घटना घडली होती संदर्भात येवला शहर पोलीस स्थानकात तक्रार देखील दाखल करण्यात आली होती पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत या चोरी प्रकरणी तीन आरोपींना ताब्यात घेतली असून त्यांच्याकडून जवळपास चौदा लाख एकोणतीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत केला आहे सदर कारवाई पोलीस निरीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन पोलीस निरीक्षक धीरज महाजन एवला शहर पोलीस पथकाने केली सव्वीस तारखेला के साधारण रात्री साडेबारा एकच्या दरम्यान तेव्हापासून तर सकाळी चार साडेचार वाजेच्या आत असा तो टाईम असावा त्यावेळेमध्ये भांड्याचं दुकान जे आहे त्याची घरफोडी झालेली आहे घरफोडी करताना आरोपी जे ते, ते पाठीमागचा जो दरवाजा आहे तो तोडून आलेले आहेत आत प्रवेश केला आणि तो माल होता सर्व तांब्याची किंवा पितळीची किंवा काशाची भांडी ती चोरून घेऊन गेलेले होते येवला शहर पोलीस स्टेशनला त्या संदर्भामध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर आणि ॲडिशनल एस पी मालेगाव तेगबीर सिंग साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येवला शहर पोलीस स्टेशनचे पी आय धीरज महाजन आणि आम्ही सर्वांनी मिळून एक टीम तयार केली त्याच्यावर वेगवेगळ्या अँगलने विचार केला कुठले आरोपी असू शकतात काय करू शकतात आणि त्या संपूर्णपणे व्यावसायिक कौशल्यपणाला लावून त्याच्यामध्ये आतापर्यंत तीन आरोपी अटक केलेली आहेत त्या तिघा आरोपींकडून टोटल ही साधारण तेवीस लाखाची घरफोडी होती तर चौदा लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी रिकवर केलेला आहे त्याच्यामध्ये तो आयशर ट्रक आहे भांडे आहेत जसाच्या तसा मुद्देमाल मिळालेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून तो मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे आणि निश्चितपणे या टीम टीममध्ये जे सर्व अंमलदार होते ते कौतुकास पात्र आहेत त्यांनी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे त्या अंमलदारांचंसुद्धा एस पी साहेबांनी त्यांना प्रोत्साहन म्हणून रिवॉर्ड मंजूर केलेलं आहे आणि अत्यंत शिताफीने अगदी कमी वेळामध्ये ही घरपुडी उघडकीस आली